नाही पाहिला राम आम्ही, नाही पाहिला श्याम, पाहिले मग शंभूराजे, जाणिले आम्ही नाम. होती कशी ती वानर सेना, ऐकले फक्त काम, पाहता शिवभक्त मावळे, जाणिले मग दाम. होता एकवचनी राम, सत्य बाजू श्याम, म्हणून शिवा शंभू घडला, देवा कोटी प्रणाम, देवा कोटी प्रणाम.
श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराज की. श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराज की. श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराज की. महातेजस्वी, महाप्रतापी, बुद्धिनिष्ठ, मुघल संहारक, रणमर्द विद्वान, शिवपुत्र, श्रीमंत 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
शिवजयंती अर्थात छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव महाराष्ट्रात एखाद्या मोठ्या सणाप्रमाणे साजरा केला जातो. फाल्गुन वद्य तृतीया शके एकोणीसशे एकावन्न रोजी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. हा दिवस म्हणजे शिवजयंती. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला.
एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी केली जाते. मात्र आजही काही जण तिथीनुसार म्हणजेच वैशाख शुद्ध द्वितीय शके पंधराशे एकोणपन्नास ला जन्मोत्सव साजरा करतात. इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे हा दिवस होता सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस. महाराष्ट्र शासन समितीच्या अहवालानुसार शासनाने दोन हजार एक साली एकोणीस फेब्रुवारी ही तारीख शिवजयंती साजरी करण्यासाठी जाहीर केली होती. त्यानुसार आजही या दिवशी शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालय, सार्वजनिक ठिकाणी शिवजयंती साजरी केली जाते.
गणेश हॅलो स्वराज अमितला पांगळेवाडी यांच्याकडून या बालकलाकारांसाठी एक हजार एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक टाळ्या मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. स्वराज, खूप खूप आभार, धन्यवाद. हॅलो हॅलो तसेच आमचे ज्येष्ठ सल्लागार आमच्या मंडळाचे चंद्रहास ला.
सिंधुदुर्गातील प्रसिद्ध शहर ज्याची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आहे ते शहर म्हणजे कणकवली. परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या पावन भूमीतील ही नगरी. या नगरीत असं एक गाव आहे जे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, नैसर्गिक विविधतेने नटलेलं आणि पर्यटन स्थळ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ज्याचं नाव आहे ते म्हणजे फोंडाघाट. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा घाट पर्यटन दृष्ट्या खूप प्रसिद्ध आहे. आज आपण live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत फोंडा घाटातील कुळाची वाडी येथील शिवजयंती सोहळा. अनेक सार्वजनिक ठिकाणी शिवजयंती हा सण म्हणून साजरा केला जातो. कणकवली तालुक्यातील फोंडाघाट कुळाची वाडी येथील शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळ फोंडाघाट या कमिटी अंतर्गत पाच वाड्यांच्या एकजुटीने शिवभक्तांच्या सहयोगातून शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. सन दोन हजार बावीस पासून या उत्सवाचा शुभारंभ झाला. सालाबादप्रमाणे तिसऱ्या वर्षीही शिवजयंती मोठ्या आनंदात गावकऱ्यांच्या सहकार्यातून संपन्न झाली. गावातील कुळाचीवाडी, पांगळेवाडी, गडसकलवाडी, वाडेकरवाडी, सुतारवाडी या पाचही वाड्यांच्या सहभागातून आणि सहकार्यातून शिवजयंतीचा भव्य सोहळा दिमाखात पार पाडला जातो.
एकोणीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजता कैलासवासी सोमा धाकू लाड यांच्या घरापासून सवाद्य भव्य फटाक्यांच्या आतिषबाजीत ग्रामस्थांच्या सहभागातून भव्य दिव्य रॅलीला सुरुवात झाली. मिरवणुकीत महिलांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. मिरवणूक महाराजांच्या स्मारकापर्यंत पोहोचल्यावर प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. शालेय विद्यार्थिनींच्या शिवगर्जनेतून सोहळ्याला सुरुवात झाली. महाराजांच्या प्रतिमेस पूजा अर्चा करून शिवगारत करण्यात आली. मंत्रघोषात भव्य दिव्य मिरवणुकीची सांगता झाली. अशा या महाराजांच्या प्रतिमेस महाअभिषेक करून त्यानंतर सत्यनारायण महापूजेला आरंभ करण्यात आला. दुपारी सर्वांसाठी महाप्रसादाची सोय देखील करण्यात आली. महिलांसाठी हळदी कुंकू तसेच स्थानिक ग्रामस्थांची भजने, कीर्तने, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले.
नमस्कार, मी चंद्रहास लाड, आम शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळ फोंडाघाट मंडळ आमचे. हे वर्ष आमचं तिसरं वर्ष आहे शिवजयंती उत्सव साजरा करण्याचं. हे आमच्या तरुण मुलांनी पहिलं स्टार्टिंगला सर्व सुरुवात केली होती एकत्र बसून. त्याच्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांशी चर्चा केली. त्याच्यानंतर आम्ही शिवस्मारक उभारायचं स- ठरवलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्या त्या संकल्पनेतून त्याच्यानंतर आम्ही पाच वाड्याचे सर्व ग्रामस्थ, तरुण वर्ग, लहान थोर सगळं एकत्र बसून आम्ही एक संकल्प केला की आपण शिवस्मारक इथे उभा उभं करायचं म्हणून. त्याप्रमाणे आम्ही गडगे सकल, कुळाची वाडी, सुतारवाडी, पांगळेवाडी, वाडेकरवाडी असे सर्व तरुण मं तरुण मंडळी, ग्रामस्थ, ज्येष्ठ मंडळी असे सर्व मिळून एकत्र मिळून सगळं आम्ही हे ठरवलं. त्याच्यातून हे शिवस्मारक आम्ही इथे उभं केलं हे. आणि त्या त्याच्याप्रमाणे हे आता हे तिसरं वर्ष आहे हे शिवजयंती साजरं करायचं. आणि हे झाले तर आम्ही पाचही वाडीची जी मुलं आहोत, तरुण वर्ग, आम्ही एकत्र खेळतो इथे. इथे आमच्या इथे मैदान आहे, तिथे आम्ही एकत्र क्रिकेट वगैरे खेळतो. त्या खेळत असतेवेळी तर आमच्या मनात असायचं की आम्ही शिवस्मारक आम्हाला उभं करायचं आहे, शिवजयंती साजरी करायची आहे, पण तो योग येत नव्हता. पण तो असंच बोलता बोलता त्याच्यातून सर्व आम्ही तरुण वर्ग खेळायचो, तिथूनच सगळ्यांच्या मनातून एक आलं की बाबा चला आपण शिवस्मारक उभं करायचं म्हणून. त्या संकल्पनेतून नंतर आम्ही एकत्र बसलो, त्याचा ठराव केला. त्याच्यानंतर आपले जे पाच वाडीचे थोडेफार ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्याशी बोललो, त्यांनी त्यांनी त्याच्यासाठी सहमती दर्शवली. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर आम्ही हे संकल्प केला की आपण आता इथे शिवस्मारक उभं करायचंच. आणि ही मूळ मूळ संकल्पना ही अशी झाली. त्याच्यानंतर मग हे सगळं घडलं. हे पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे आम्ही पूर्ण बांधकाम म्हणा, जागा ही विनामूल्य आम्हाला प्रकाश बळीराम लाड, मंगेश बळीराम लाड यांनी ही स्मारकासाठी विनामूल्य आम्हाला ही जमीन उपलब्ध करून दिली. इथे ते शेती करतात इथे ते, तरी त्यांनी ती या स्मारकासाठी तुम्ही सर्व चांगलं करतायत तरुण वर्ग, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणून हे आम्हाला विनामूल्य उपलब्ध करून दिली. आणि अशा या संकल्पनेतून आमचं हे शिवस्मारक इथे उभं राहिलं आहे. आणि आता हे वर्ष तिसरं आहे, ही आम्ही शिवजयंती साजरी करतो इथे.
आणि आम्हाला आता भविष्यात इथे दगडी मूर्ती आम्हाला स्थापन करायची आहे. त्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला ती जमली नव्हती, कारण ते पंधरा दिवसात तसं होणार नव्हतं, ते पंधरा दिवसात ते शक्य नव्हतं. आमची इच्छा आहे की भविष्यात आता इथे एक दगडी मूर्ती स्थापन करायची. आणि इथे नित्यनियमाने त्यांची पूजा देखील सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो, अगरबत्ती पूजा वगैरे ते केली जाते. असं मला वाटतं हे महाराष्ट्रामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिलं स्मारक असेल की जिथे नित्यनियमाने पूजा केली जाते शिवाजी महाराजांची.
नमस्कार, मी गुरुनाथ मेस्त्री, शिवशंभो सामाजिक कला क्रीडा मंडळाचा सचिव. तर हा आजचा कार्यक्रम शिवजयंतीचा, सकाळी आम्ही मिरवणूक, महाराजांची मिरवणूक काढली. त्यानंतर या ठिकाणी येऊन महाराजांच्या मूर्तीचं पूजन केलं आणि आता सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. त्यानंतर हा महाआरती आहे, त्याच्यात मलखांब आणि लाठीकाठी या बिडवाड ग्रुप यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सादर करून दाखवलं. त्यानंतर आता या ठिकाणी महापूजा आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसाद आणि त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संध्याकाळी स्थानिक भजनं आणि त्याच्यानंतर दहा वाजता दशावतारी नाटक या ठिकाणी सादर होणार आहे. अशी या कार्यक्रमाची आजची सांग सांगता दशावतारी नाटकाने होणार आहे.
असा हा शिवछत्रपती महाराजांचा जन्मोत्सव सोहळा महाराजांच्या जीवनातील विशेष आणि महत्त्वाच्या घटनांना उजाळा देणारा तसंच पुढच्या पिढीला प्रेरणा देणारा झाला.